कल्याणमधील ऐतिहासिक दुर्गाडी किल्ल्यावर वक्फ बोर्डाची मालकी असल्याचे मजलिस या संघटनेकडून वारंवार सांगण्यात येत होते. हा दावा फेटाळून लावण्यासाठी महाराष्ट्र शासन आणि हिंदू मंचसारख्या अनेक हिंदुत्ववादी संघटनांनी तब्बल अठ्ठेचाळीस वर्ष अथक संघर्ष केला. अखेर कोर्टाने हा दावा फेटाळून लावत दुर्गाडी किल्ला हे दुर्गामातेचे मंदिरच असल्यावर शिक्कामोर्तब केले. याबाबत माहिती देण्यासाठी मंगळवार दहा तारखेला DOMBIVALI जिमखाना येथे पत्रकार परिषद घेण्यात आली होती. यावेळी आमदार रवींद्र चव्हाण, हिंदू मंचाचे दिनेश देशमुख, विश्व हिंदू परिषदेचे पराग तेली, सुरेंद्र भालेकर आदी उपस्थित होते. यावेळी आमदार चव्हाण म्हणाले, स्वर्गीय धर्मवीर आनंद दिघे, दिनेश देशमुख, सुरेंद्र भालेकर, पराग तेली, गोपाळ लांडगे यांच्या अथक प्रयत्नांना लाभलेले हे यश आहे. महाराष्ट्र शासन, सरकारी वकील, हिंदू संघटना आणि हिंदू मंचाच्या वतीने एकोणीसशे शहात्तर पासून सातत्याने करण्यात आलेल्या अथक संघर्षाचे हे फळ आहे. त्यामुळे प्रत्येक हिंदू मनाला अपार आनंद झाला आहे.
आज जो निर्णय लागला आहे त्या निर्णयावर आपली प्रतिक्रिया काय काय?
खरं तर या निर्णयामुळे आम्हा सर्व कल्याण DOMBIVALI असेल किंवा ठाणे जिल्ह्यातील असणाऱ्या आम्हा सर्वांना की जे बाल्यावस्थेपासून आमची सर्वांची जी आस्था होती, या आस्थेचं जे स्थान होतं ते आज पुन्हा एकदा त्या निर्णयामुळे ते मंदिरच आहे म्हणून न्यायालयाने जे घोषित केलं त्याबद्दल मी न्यायालयाचं खूप खूप धन्यवाद देतो. आणि यामध्ये मी फक्त शासनाला एवढंच विनंती करणार आहे की आज झालेल्या निर्णयाची येणाऱ्या काळामध्ये ती योग्य प्रकारे अंमलबजावणी करणं ही गरजेची असते, ती शासनाने सुद्धा करणं हे अपेक्षित आहे. मी आदरणीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव माजी मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी यांनी असेल, स्वर्गीय दिघे साहेब असतील, त्याचबरोबर सर्व हिंदू संघटना असतील की ज्यांनी यामध्ये घेतलेली प्रचंड मेहनत यामुळे ते सहजपणे शक्य झालं. तर आमच्यासारख्या सर्व या भागात राहणाऱ्या सर्वांचं मत आहे. त्यामुळे असेच अनेक विषय ते गेल्या वर्षानुवर्ष प्रलंबित आहेत. श्रीमलंग हा सुद्धा विषय जो आहे तो गेल्या वर्षानुवर्ष असाच प्रलंबित आहे. त्याही विषयामध्ये जातीने लक्ष घालून त्याही विषयाला लवकरात लवकर मार्गस्थ करणं हे सुद्धा गरजेचं आहे असं आम्हा सर्वांना वाटतं.
महाराष्ट्र शासनाचा जो निर्णय होता तो कोर्टाने त्या बाजूने निकाल दिला, त्याबद्दल आज कोर्टाचं खरं तर आभार मानायला हवं, कारण अठ्ठेचाळीस वर्षाच्या प्रतीक्षेनंतर हा निर्णय हा दिला गेलेला आहे. खरं तर हे निर्णय जे आहेत ते निर्णय त्या त्या वेळेला झाले असते तर हा जो तिढा आहे तो गेल्या अनेक वर्षाचा जो तिढा आहे की जो लवकर मार्गी लागला असता.